श्री छत्रपती शिवाजी विद्यालय हडको यांच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद. श्री दत्तात्रय शिक्षण प्रसारक मंडळ नांदेड संचलित श्री छत्रपती शिवाजी विद्यालय हडको यांचा आज दिनांक 29 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजता नांदेड सिडको येथील गुरुकृपा मंगल कार्यालय, वाघाळा रोड, हडको या ठिकाणी स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन यावेळी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या सौभाग्यवती सरस्वतीबाई आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाध्यक्ष विनयजी पाटील गिरडे, युवा शक्ती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संजय पाटील घोगरे, त्यासोबतच माजी पंचायत समिती मुदखेडचे लक्ष्मणरावजी जाधव, नगरपालिका अर्धापूरचे नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, त्यासोबतच प्रतिभानिकेतन माध्यमिक विद्यालय येथील मुख्याध्यापक रवी सोवणे सर, डॉक्टर राजकुमार वलेकर सर, बापूसाहेबजी पाटील पत्रकार, भगवानरावजी घोगरे पाडदे सर आणि या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे उपाध्यक्ष संतोष महागावे पाटील सर, अध्यक्ष तथा सचिव राजेश महागावे सर, सारिका राजेश महागावे, बाबुराव पवार मुख्याध्यापक यांची यावेळी विचार मंचावर उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी रयतेचे राजे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि श्री दत्तात्रय शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी गंगाधरराव महागावे पाटील यांच्या प्रतिमांना पूजन करून अभिवादन करण्यात आलं. त्यासोबतच सर्व मान्यवरांच्या हस्ते यावेळी अंधाराकडून प्रकाशाकडे अर्थात दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची रीतसर सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे मुख्याध्यापक बाबुराव पवार सर यांनी केलं. तर संपूर्ण वर्षभरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात, याविषयीची माहिती आणि कार्याचा उलगडा राजेश महागावे पाटील सर यांनी यावेळी उपस्थितांना विशद केला. त्यानंतर या कार्यक्रमाचं उद्घाटन जाहीर झाल्याचं नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौभाग्यवती सरस्वतीताई आनंदराव पाटील बोंढारकर यांनी केलं.
त्यासोबतच या कार्यक्रमाला शुभेच्छा आपल्या मनोगताच्या माध्यमातून विनयजी पाटील गिरडे, शिवसेना जिल्हाध्यक्ष नांदेड, युवाशक्ती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संजय पाटील घोगरे यांनी सुद्धा आपल्या शुभेच्छा या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या कार्यक्रमाला या प्रसंगी दिल्या. दुपारी 12:30 वाजता स्नेहसंमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध कला गुणदर्शनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लोककला, गोंधळ, भारूड, लावणी आणि विविध महापुरुषांची देखावे आणि त्यांच्या जीवनावरती प्रकाश यावेळी गीतांच्या माध्यमातून या ठिकाणी टाकण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी विद्यालय संस्थेच्या वतीनं नेटकं अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन यावेळी करण्यात आलं होतं. कला नृत्य दिग्दर्शक म्हणून संतोष मुळे सर आणि त्यांच्या सौभाग्यवती यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षक वृंद, त्यासोबतच कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम मोठ्या प्रमाणात घेतले. कार्यक्रमाची सांगता यावेळी वडिलांप्रती कृतज्ञता असणारं हे गीत सादर करून सर्वांच्या डोळ्यात पाणी आणलं. त्यामुळं एकंदरीत श्री छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये शैक्षणिक गुणवत्ता, त्यासोबतच लोककला, लोकपरंपरा यांचा सुद्धा आढावा या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेतला. त्याबद्दल सर्व मान्यवरांनी कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी त्यांचं अभिनंदन केलं. राजेश महागावे पाटील सर त्यांच्या सहकार्यातून नेतृत्वाखाली मुख्याध्यापक बाबुराव पवार सर, त्यासोबतच सर्व शिक्षक वृंदांनी हा कार्यक्रम यशस्वी केला. अनिस पाटील घोगरे यांच्या वतीनं साऊंडची अतिशय चोख अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. गुरुकृपा मंगल कार्यालयाचे मोहन पाटील घोगरे आणि त्यांच्या बंधूंच्या वतीनं या ठिकाणी मंगल कार्यालयसुद्धा चांगल्या पद्धतीनं यावेळी उपलब्ध करून देण्यात आलं होतं. एकंदरीत देखणा हा सोहळा सिडको हडकोकरांना पाहायला मिळाला. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या कला गुणदर्शनासोबतच श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे पालक यांनी सुद्धा आनंद यावेळी आपल्या मनोगतात आभार प्रसंगी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळाला. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिका पाटील.